अनन्या चिंच प्रदीप केने चिंचपाडा तीन वरती शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज दादा खुटवाड फुरसुंगी चार ला स्पायडर फॅन्स क्लब शोएब मुजावर आहे रोड पाच ला आनंद जगताप मोरा प्रेमी वडगाव हवेली सहा ला सुटला सहा सुटला आणि सहा मध्ये पाच गाड्या आणि पाच गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे सुंदर अशी लढत चालू आहे सहावा बैलगाडी मालक जो होणार आहे सेमी साडी पात्र पाच गाड्यांच्या लढत चालू आहे सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत लढात लढत झाली स्क्रीनवाले स्क्रीनवाले आपला प्रॉब्लेम काय हो सात आहे माग हो समोरचे गाव आले घटक्रमांक सात सुटण्यासाठी सज्ज सज्ज झाला एक लाभाजनगर फुलचेवरा दोन ला चिंच तीन ला फुरसुंगी चार ला सातारोड पाच ला भाळवणी सहा ला देगाव पाटेश्वर सात ला ललगुन चार ला ओले पनवेल नऊ ला हिल्यानगर दहा ला भंडारमाची अकरा ला भाऊ फलटण आणि बाराला सोरटिवाडी हा सात सुटतोय